अन्याची बायको.
हो, मला माहितीये, मी फोटोज पाहिले FB वर, अन्याच्या अकाउंटवर.
हो का? राधिका, पटकन पोहे कर बघू हिच्यासाठी.
हो, आणते लगेच.
ए नाही, नको, खरंच नको, मी निघते आता.
ए, निघते काय? एकतर इतक्या वर्षांनी मला भेटायला आलीस आणि लगेच निघालीस. अगं बघत काय उभी राहिली आहेस? जा बघू तू.
मम्मा, मम्मा, हे बघ. मम्मा, माझ्या पेन्सिलचं टोकच तुटलं.
अन्याची.
ए बाळा, नाव काय तुझं? ओ.
ए वेडाबाई, असं लाजतात का?
नाव सांग चिऊ.
सांग सांग.
तन्वी अनुराग देशपांडे.
अनुरागचं आधीच ठरलं होतं, मुलगी झाली तर आपण तिचं नाव तन्वी ठेवायचं.
कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वहावे.
मला म्हणाला होता, माझ्या लहानपणीची जीवलग मैत्रीण आहे.
तुला आठवावे.